आदिशक्ती मुक्ताबाईंचा पालखी सोहळा आषाढी यात्रेसाठी आज पंढरीकडे प्रस्थान ठेवतोय. या पालखी सोहळ्यातील मानाचा मानल्या जाणाऱ्या मोती नावाच्या अश्वाचं हे आठवं वर्ष आहे. आदिशक्ती मुक्ताईचा पालखी सोहळा हा पंढरीच्या दिशेने आज प्रस्थान ठेवत आहे. या पालखी सोहळ्यामध्ये मानाचा मानला जाणारा अश्व हा देखील सहभागी होत असतो. या अश्वाचं हे वारीतील आठवं वर्ष आहे.
काय नाव तुमचं, काय सांगाल तुझं?
संतोष राजाराम कळसकर. माझं आठवं वर्ष आहे आणि अश्वाचं पण आठवं वर्ष आहे. याला सकाळी अलप वगैरे दिला जातो. अ, तीन किलो तूर डाळ असतं आणि तीस पस्तीस किलोमीटरचा रन असतो रोजचा.
कसा प्रवास असतो तुमचा?
व्यवस्थित.
किती किलोमीटर रोज प्रवास करता?
आम्ही रोजचं तीस पस्तीस किलोमीटरचं.
आता हा किती किलोमीटरचा प्रवास आहे पायी?
अ, तीस किलोमीटरचं रोजचं आहे आणि साडेसातशे किलोमीटरचा प्रवास आहे.
किती दिवसात तुम्ही हे सगळं करता?
आम्ही एक महिना.
काय आनंद मिळतो वारीत तुम्हाला?
आनंद खूप मिळतो. अ, माझं कुटुंब वगैरे माळकरी आहे, मी पण माळकरी आहे. मला वारी केव्हा येते त्याची उत्सुकता लागलेली असते. खूप मजा हे होते.
हा कुठल्या पद्धतीचा घोडा आहे?
हा आहे काटेवाडी.